मांडू ना. पक्ष क्रमांक 1 अध्यक्ष महोदय, 8166.
काय, एक मिनिट, प्रश्न क्रमांक 1 वर बोलताय का?
काय ते आमदार तिथं उपस्थित नाहीयेत, पण माझ्या मतदारसंघातला विषय आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बोला. प्रश्न क्रमांक 1 बोला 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 बोला.
साक्षी कांबळे म्हणून एक पीडित मुलगी आहे. हे खरं तर 3-4 महिन्याआधीचं प्रकरण आहे. तिची छेडछाड काढली आणि तिला मानसिक त्रास दिल्यामुळं विचारला ना,
प्रश्न विचार.
8166 बोललो दादा मी.
पुकारला त्यांनी, पुकारला.
तर त्या पीडित मुलीला 3-4 महिन्या पहिली तिने आत्महत्या केली आणि जी काही मला माहिती भेटली त्याच्यामध्ये त्या तपासामध्ये वरच्या सभागृहामध्ये सुद्धा ह्या विषयावरची चर्चा झाली होती आणि गृह खात्याने सुद्धा त्याच्यावरती गृहमंत्री साहेब आपण ॲक्शन सुद्धा त्याच्यावरती झाली. पण अडचण त्याच्यामध्ये एवढी झाली की 14 मार्चला हा गुन्हा झाला आणि मे मध्ये त्याला अटक झाली आणि या तपासामध्ये त्या पीडित मुलीला जो आरोपी होता अभिषेक कदम म्हणून, त्याला वाचवण्याचं काम एक मुंबई रेल्वे कॉन्स्टेबल म्हणून शीतल कदम म्हणून त्या होत्या. तर त्याच्यावरती रेल्वे कर्मचाऱ्यांनी गृहमंत्री साहेब ॲक्शन घेतली, त्यांना सस्पेंड केलं. आपण फक्त लोकांची मागणी त्याच्यामध्ये एवढीच आहे की स्वप्नील राठोड म्हणून DYSP जे आहेत तर त्यांना या प्रकरणाचा चार्ज काढलेला आहे, पण लोकांची मागणी आहे त्याच्यामध्ये की त्यांचं सुद्धा त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ते सुद्धा सस्पेंड झाले पाहिजे.